दक्षिण सोलापूरच्या राजकीय क्षेत्रात सक्षम नेतृत्वाची पोकळी निर्माण झाली आहे. संपूर्ण तालुक्यासह मतदारसंघाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी माजी आमदार दिलीपराव माने यांनी दक्षिण सोलापूर तालुक्याचे नेतृत्व करावे, अशी हाक राष्ट्रवादीचे नेते डॉक्टर बसवराज बगले यांनी दिली. सहकार महर्षी कैलासवासी शिवदारे अण्णा, कैलासवासी शिवलिंग अण्णा दुधनी, शिक्षण महर्षी कैलासवासी दीनानाथ कमळे गुरुजी, माजी मंत्री कैलासवासी आनंदराव देवकते, माजी आमदार कैलासवासी गुरुनाथ पाटील आणि माजी सभापती बसवेश्वर नरोळे यांनी राजकीय आणि सहकार क्षेत्रात एक वेगळा ठसा उमटवला होता. समन्वयाची भूमिका आणि जमन आणि जनसंपर्क ठेवून त्यांनी आपापल्या क्षेत्रात कुशल कामगिरी केली. त्यांच्या पश्चात मात्र दक्षिण सोलापूरची सर्वच क्षेत्रात वाताहत झाली. अलीकडच्या पंधरा वर्षात सक्षम नेतृत्व निर्माण झाले नाही. काही कुचकामी नेत्यांनी आपला स्वाभिमान दरवेळी कुठेतरी गहाण ठेवून केवळ स्वतःचा स्वार्थ साधला आणि तालुक्याच्या राजकारणाची खिचडी केली. सहकार क्षेत्रात आणि राजकारणात क्षमता आणि पात्रता नसलेल्या मंडळींनी बुजगावणे बनवून प्रत्येक निवडणुकीत नेतेगिरी केली. जनमत गमावलेल्या काही मंडळींनी सहकारी संस्थांची वाट लावली, त्यामुळेच तालुका पोरका झाला आहे, असा थेट आरोपही डॉक्टर बगले यांनी केला. अभ्यासू नेतृत्वाच्या अभावामुळे खरेदी विक्री संघ बरखास्त झाला. जिल्हा सहकारी मध्यवर्ती बँकेचीही वाट लागली. सूतगिरणीची वाताहत झाली. साखर कारखाना हजारो कोटींचा कर्जबाजारी झाला. बाजार समितीत बेबंदशाही माजली. याकडे लक्ष देण्याची क्षमता आणि अभ्यास नसलेली मंडळी अस्तित्वहीन झाली आहेत. त्यामुळेच दक्षिण सोलापूर तालुक्याचा शेतकरी आणि सर्वपक्षीय कार्यकर्ते दिशाहीन झाले आहेत. अशावेळी जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका आणि बाजार समितीसह सर्व सहकारी संस्थांच्या निवडणुकीत सक्षमपणे विजय मिळवून कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी कार्यक्षम नेतृत्वाची गरज आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यासह उत्तर सोलापूरची गावे आणि मतदारसंघातील जुळे सोलापूरच्या पायाभूत विकासासाठी राजकीय धमक आणि अभ्यास असलेल्या माजी आमदार दिलीप माने दक्षिण सोलापूरचे नेतृत्व करावे. विश्वासघातकी नेतृत्वाची हुकुमशाही झुगारून त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करावा, असेही आवाहन डॉक्टर बसवराज बगले यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.